अरे कृष्णा, कृष्णा, ये देख मेरे कानों के कुंडल, इनमें स्वर्ग लोकों की संपूर्ण देवताओं का
मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणचा रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी निघालो आहे ते म्हणजे नरकासूर बघायला सावंतवाडीमध्ये. गेल्या वर्षी चांगल्या व्हिडिओचा प्रतिसाद सावंतवाडीतील नरकासूरचा तुम्ही दिला होता. यावर्षी आणि निवडणूक असल्यामुळे थोडासा नरकासूरला स्पर्धा वगैरे नसल्यामुळे थोडीशी ही एक गाजावाजा नाही आहे, परंतु बघूया सावंतवाडीत जाऊन समजणार कशा प्रकारे तो. संपूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. कोकणच्या मनीषला पण कॉल केला होता, पण तो पण नाही आहे, कदाचित कुठे गेला काय माहीत नाही, कुडाळला गेला बोलला तिकडे, तर त्याने केलं तर व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे. तर चला, तर मी निघालो आता सावंतवाडीमध्ये. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि या नरकासूरची मजा घेण्यासाठी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे यंदाही मी निघालो सावंतवाडीला आणि तुम्ही पाहू शकतात मारुती मंदिरकडला हा कोलगावचा नरकासूर दरवर्षीप्रमाणे इथे असतो होता हात वर करून. तर मी इथे असा छोटासा फोटो खेचण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आम्ही आज यंदा प्लॅन केला तो म्हणजे कोलगाव दरवाजाकडनं आतमध्ये जायचा. तिकडे अशी गल्ली टाईप आणि एक चाळ टाईप अशी वस्ती आहे आणि ते वस्तीतनं आपल्याला एक शूटिंग करता येणार आहे आणि त्यासाठी आम्ही निघालो तिकडनं. तर पाहू शकतात तुम्ही सुंदर अशी वस्ती आहे आणि छोटासा रस्ता आहे. हा रस्ता सरळ आपल्या माठेवाड्यामध्ये जातो, जिथे आत्मेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी जातो आणि समोरच मारुती मंदिर पण आहे. तर बघू शकतात सुंदर अशा वाडीमधील सुंदर वाडीमध्ये सावंतवाडीमधील ही दृश्य तुम्ही पाहू शकतात कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवरून. तर मी तिकडनं आता निघालो आहे आणि आता थेट आम्ही जाणार आहोत ते म्हणजे नरकासूर पाहण्यासाठी सावंतवाडीतील. आणि यंदा काय आलं की सावंतवाडीमध्ये स्पर्धा आहे शिवतेज मित्रमंडळाची आयोजित. तर कुडाळमध्ये पण स्पर्धा असते, परंतु कुडाळमध्ये स्पर्धा निवडणुकी असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे गाजावाजा नाही आहे आणि त्यामुळे कुडाळमध्ये स्पर्धा रद्द झाली. त्यामुळे सावंतवाडी आणि कणकवलीमध्ये स्पर्धा आहे असं ऐकण्यात आलं होतं. कणकवली ते एवढ्या लांब जाऊ शकत नाही आणि सावंतवाडी आपल्या जवळ आहे, तर मी सावंतवाडीला निघालो. समोरचा रस्ता तुम्ही पाहू शकता, हा आंबोलीला जातो. तर सरळ आता आपण जाणार आहोत ते म्हणजे नरकासूर पाहण्यासाठी. आणि नरकासूर पाहायला भरपूर अशी सावंतवाडीमध्ये गर्दी असते दरवर्षी. हल्ली तर आम्ही सावंतवाडीला येतच असतो. तर तुम्ही बघू शकता रिक्षावाले कशा प्रकारे गाडी चालवतात आणि त्यांची प्रत्येक टायमिंगला मी बघितलं तर रिक्षावाल्यांची एक मुजोरी असते. तर आता आपण थेट जाणार आहोत ते मग नरकासूर पाहण्यासाठी. पण मला असं वाटतं की आपण नरकासूरचे इथे गर्दी आहे तर आपण थोडंसं सावंतवाडी फिरून येऊया आणि मी तुम्हाला सावंतवाडी दाखवण्याचा प्रयत्न करतोय इथून, कारण हे जी दिवाळीची एक जी ही रात्र आहे, उद्या आपली नरक चतुर्दशी आहे, चाव दिवस म्हणतात. तर आपण दिवाळी निमित्त सावंतवाडी कशी सजली ती पाहण्यासाठी आपण तिकडे जाऊया. चला तर आता थेट आपण तळ्याभोवती, मोती तलावाच्या भोवती एक सुंदर अशी राईड करत आपण आपल्या नरकासूर पाहण्यासाठी जाऊया. तर तुम्ही समोर पाहताय तो म्हणजे सावंतवाडीचा राजवाडा, परंतु इथे कुठचीही दिवाळीची सजावट केलेली नाही किंवा लाइटिंग केलेली दिसत नाही. इथे एक कंदील लावलेला फक्त दिसतोय. राजवाड्याच्या आतमध्ये सजावट केली असेल तर पाहू शकता तुम्ही या मोती तलावाच्या भोवतीचा हा सुंदर परिसर एखाद्या मुंबईतील शहरालाही लाजवेल अशी ही सावंतवाडी.
तर ही सावंतवाडीची सफर तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. हे समोरच तुम्हाला दिसते ते अग्निशामक दलाचं हे ऑफिस होते सावंतवाडी नगर परिषदेच्या बाजूलाच. आणि आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत ते म्हणजे नरकासूर पाहण्यासाठी. अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहेत नरकासूर. इतर वेळी नेहमीच गजबजलेलं सावंतवाडी मार्केट रात्री मात्र एकदम शांत असतं. तरी पण आज दिवाळीनिमित्त अजूनही अनेक दुकाने उघडी आहेत आणि सजावट चालू आहे. चला तर आपण आता थोड्याच वेळात नरकासूर पाहूया आणि नरकासूरचा आनंद घेऊया.
आणि प्रचंड गर्दी तुम्ही पाहू शकता तिथे. सावंतवाडीतील ही नरकासूर स्पर्धा म्हटल्यानंतर अनेक स्पर्धक या ठिकाणी येतात आणि आपण समोरच पाहतो तो म्हणजे कलेश्वर मित्रमंडळ नेरूळचा नरकासूर, एक लक्षवेधी असा हा नरकासूर. आणि त्यानंतर नव्यानेच इथे एक सेल्फी पॉईंट झाला, आम्ही सावंतवाडीकर. आणि इथे अनेक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हापूस, त्यानंतर काजू अशा अनेक फळांचं एक सिम्बॉल टाईप सेल्फी पॉईंट तयार करण्यात आला. चला तर आपण आता नरकासूर पाहूया.
अरे कृष्णा, कृष्णा, ये देख मेरे कानों के कुंडल, इनमें स्वर्ग लोकों की संपूर्ण देवताओं का संबंध। मैं जो कुछ भी करता हूँ वही धर्म है। मैं यहाँ जो कुछ भी कर रहा हूँ, अपना धर्म का पालन करने के लिए ही कर रहा हूँ।
अब तू भी समझ ले नरकासुर कि मैं भी अपने धर्म का पालन करने आया हूँ और मेरा धर्म है तेरा वध।
तू मेरा वध करेगा तू।
नरकासूर धर्माचा चोर, त्याच्यामुळे जनतेने चोरांपासून सावधानता बाळगा.
नमस्कार. यंदा कुडाळमध्ये स्पर्धा नव्हती, त्यामुळे सावंतवाडीमध्ये भरपूर अशी गर्दी पाहायला मिळते आपल्याला. सॉरी, तर बघू शकतात पाठची गर्दी आणि स्पर्धा आता झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात निकाल पण जाहीर होणार आहे, तर बघूया. आणि कुडाळवरनं आपले मित्र पण आलेले आहेत, तर त्यांचा नेरूळचा जो नरकासूर आहे तो इकडे आलेला आहे आज. तर मी इकडे तुम्हाला दाखवतो. तर आज कुडाळवरून खास सावंतवाडी गेलेले कलेश्वर मित्रमंडळ नेरूळचो नरकासूर तुम्ही बघितला असतलो, मग मी तुमका व्हिडिओमध्ये दाखवलं. तर आपलो मित्र हा प्रणव ऑपरेटर हा त्याच्यामध्ये, तर एक नंबर येतलो याची गॅरंटीच असा. तर आता बघूया थोड्याच वेळात आता निकाल जाहीर होतलो. यंदा कुडाळ स्पर्धा नाही होती, परंतु वाडी गेले ते सगळे बघतात लोक, नक्की खयलो इलो खयलो इलो, तर खूप भारी वाटता. तुका सांगतलो तर सांग. आता आम्ही निघालो. खरं तर सांगायचं म्हणजे की नेरूळचा नरकासूर एक नंबरला यायला हवं, पण बघूया कशा प्रकारे नंबर देतात. नंबर कधी देणार ते सांगणार. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.